समाजसेवक महेश साबळे व डॉक्टर प्रथमेश साळे, जत, जिल्हा सांगली यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती नवीनतम सुरुवात केली. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड. जत, जिल्हा सांगली. 19 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती असून जतमध्ये सर्व ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली. तसेच विठ्ठलनगर येथे नवीनतम समाजसेवक महेश साबळे व डॉक्टर प्रथमेश साळे यांनी पुढाकार घेऊन नवीनतम छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खूप उत्साहात साजरी केली. या ठिकाणी नगरसेवक परशुराम मोरे, युवा नेते विकास बनपट्टे व अन्य मित्रपरिवार उपस्थित होते.
प्रेमाने ओतप्रोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दरमळलेला, शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दरमळलेला, भगव्या रंगात रंगलेला आजचा शिवसोहळा, भगव्या रंगात रंगलेला आजचा शिवसोहळा. या आज आपण सर्वजण येथे जमलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. मित्रांनो, सर्वजण दिनाची पाहत होते वाट, सर्वजण त्या सुवर्ण दिनाची पाहत होते वाट. सूर्याच्या सोनेरी किरणाने मिटला अंधार, सूर्याच्या सोनेरी किरणाने मिटला अंधार, उजळली शिवदिनाची पहाट, उजळली शिवदिनाची पहाट. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाची सुरुवात, करते मी माझ्या भाषणाची सुरुवात. आई जिजाऊचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, आई जिजाऊचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, सहसाची मृती कुशल शासक, सहसाची मृती कुशल शासक, परमप्रतापी महान राजे, महान योद्धे, जाणते राजे, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा.
हा, प्रथमेश साळे यांच्याकडून या मुलीला भाषण केल्याबद्दल 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, पण त्यांचा अभ्यास पूर्ण जगामध्ये PhD केली जाते त्यांच्या जीवनावर, त्यांच्या कार्यावरती. असे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राला लाभलेत, हे खूप मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे. आता शिवाजी महाराज फक्त एका जातीचे नव्हते, एका मराठा जातीचे नव्हते. शिवाजी महाराज मराठा म्हणजे कोण? मराठी बोलणारे महाराष्ट्रातील लोक हे मराठा होते. सगळे मावळे हे सगळ्या जातीचे होते. बहिर्जी नाईक त्यांच्या हेर खात्याचा प्रमुख होता, पण बहिर्जी नाईक हा रामोशी जातीचा होता. पण प्रत्येक लढायामध्ये शिवाजी महाराजांना साथ देणारा बहिर्जी नाईक म्हणजे शत्रूच्या गोटात जाऊन तिथली खडानखडा बातमी काढून आणणे हे बहिर्जी नाईकचं काम होतं. आणि बहिर्जी नाईक आणि मग त्यानंतर शिवाजी महाराज युद्धनीती आखायचे आणि सगळे युद्ध जे बघितले शिवाजी महाराजांचे, त्यांनी कधी पौर्णिमा अमावस्या कधी पाळले नाहीत. सगळ्या लढाया त्यांनी अमावस्येच्या रात्री केलेल्या आहेत. कारण रात्रीचा फायदा असा होता की रात्री शत्रूला काही दिसत नव्हतं, म्हणजे लढाया करायचं रात्रीच्या वेळेस त्यांनी सगळ्या लढाया केलेल्या आहेत. असे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. एकदा रांझ्याचा पाटील जो होता, रांझ्याच्या पाटलानं एका स्त्रीवर हात टाकला आणि स्त्रीवर हात टाकल्यानंतर त्या रांझ्याच्या पाटलांना बोलून सुद्धा ते आला नाही. मग शिवाजी महाराजाचे मावळे जाऊन त्याला धरून आणले आणि महाराजापुढं हजर केलं. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी त्यांना दोन्ही हात तोडायची शिक्षा दिली. म्हणजे असं बघा, बहुजनांच्या आबरूला सुद्धा शिवाजी महाराजांनी जपलेलं आहे, स्त्रियांना जपलंय, शेतकऱ्यांना सुद्धा जपलेलं आहे. शेतकऱ्यांना सांगण्यासारखं म्हणजे शेतकरी त्यांनी लिहून ठेवलंय की मावळे जेव्हा रानातून जातात तेव्हा शेतकऱ्याच्या एकाही धाटाला हात लागता कामा नये, शेतीचं नुकसान होता कामा नये, असं छत्रपती शिवाजी महाराजांची सक्त सूचना त्यांच्या मावळ्यांना होती. म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा देशाची राज्यघटना लिहिली त्यावेळेस पत्रकारांनी बाहेर आल्यानंतर प्रश्न विचारले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्ही हे कसं काय संविधान लिहिलं, कसं काय साध्य झालं? त्यावेळेस त्यांनी काय म्हटलं, एकच म्हटले की माझ्या पुढं शिवरायांचं स्वराज्य होतं म्हणून मी हे सगळं संविधान लिहिलं आणि आपल्या सगळ्यांना हक्क व अधिकार दिले. जनाचे राजे होते महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्यांची त्यांची समाधी शोधून काढली आणि पहिली जयंती त्यांनी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांवरती पहिला पोवाडा लिहिणारे महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिला. सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा आपल्याला शेण मातीचे गोळे दगड झेलून आपल्यापर्यंत ही शिक्षणाची गंगा पोहोचवलेली आहे. आज आपण पाहतोय मुली शिकल्या, मोठ्या मोठ्या पदावर मुली गेलेल्या आहेत. हे श्रेय फक्त महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं आहे. बहुजन समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे, कारण आपण पाहतोय प्रत्येक गावामध्ये मराठा समाजच तेवढा जयंती साजरी करतोय. पण महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी सगळ्या समाजासाठी काम केलंय. त्यांनी जे रयतेचं राज्य आणलं त्यामध्ये सगळ्या समाजाची लोक होती. एकट्या जातीवर किंवा जातीवर राज्य निर्माण होत नसतं. साळी माळी कोळी ते सगळे सगळे त्यांच्या स्वराज्यामध्ये होते, मग ते स्वराज्य निर्माण झालेलं आहे. आपण या ठिकाणी त्यांची जयंती साजरी केलेली आहे. खूप मोठं अभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी डॉक्टर प्रथमेश साळे आणि महेश साळे यांनी पुढाकार घेऊन हे सगळं जयंतीचं नियोजन केलेलं आहे. त्यांना मी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतोय. असंच आपण प्रगती करावी आणि पुढल्या वर्षी याच्यापेक्षा मोठी जयंती आपण या ठिकाणी साजरी करावी. त्यावेळी सुद्धा मी या ठिकाणी येईन. पत्रकार साहेब आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी होणार आहे. मी प्रथमेश यांना विनंती करतो की प्रभाकर गायकवाड पत्रकार यांचा सत्कार महेश साबळे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतोय. हर हर करांचा विश्व. आणि आपण स्पर्धा ठेवू वाटलं. आमचे पत्रकार बंधू गायकवाड साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचेही खूप खूप धन्यवाद. कारण शिवाजी पेठेमध्ये पण आपण होतात, तिथं पण आणि इथं पण तुम्ही आलात, त्याबद्दल आपलं सुद्धा खूप खूप आभार, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली आहे. या ठिकाणी आमचे सूर्यवंशी सर तसेच आमचे मित्र मेजर साहेब या ठिकाणी आम्हाला बरेच आम्ही बोलवल्यानंतर टायमाला उपस्थित राहून आम्हाला चांगले सहकार्य केले आहे. या ठिकाणी मी सर्वांचे आभार मानतो आणि अशी जयंती पुढच्या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
आज शिवजन्म उत्सव आहे, तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर त्यांनी जे स्वराज्य निर्माण केलं शून्यातून, तर आपण त्यांच्याकडनं एक आदर्श घेण्यासारखा आहे. त्यांच्यासाठी आपण काही जरी केलं तर शून्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य स्थापन केलं आणि प्रजेसाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य प्रजेच्या सुखासाठी व हितासाठी अर्पण केलं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व सर्व महापुरुषांनी या भारत देशा